संघर्ष. तूच स्त्री आहे, तूच दुर्गा आहे आणि तूच सुद्धा एक शक्ती आहे. तूच काली आहे, तूच चंडिका आहे, तूच भवानी आहे, तूच पार्वती आणि तूच सती सुद्धा आहे. ओळख तुझी तुझ्याशीच आहे. पण पुन्हा आई होऊन तू रमली ही ही तितकंच खरं आहे. कुणी तुला पडद्यात लपवलं, कोणी तुला पडद्यात लपवलं तर कोणी पदराखाली झाकलं, पण तिने तिचा गर्भ बदलला नाही. पदरातली ती आई झाली आणि पदराखाली ती आई झाली. शब्द लक्षात घ्या, पदराखाली ती आई झाली आणि पदरात ती आई झाली, पण तिचं बाईपण संपलं नाही. तुमचं मात्र सहज आहे, तुमच्या मात्र मिशा वाढल्या आणि कुणाच्या मिशा विना दाढ्या व या मिशा आणि दाढ्या तुमचा धर्म घेऊन वाढल्या आणि तिने मात्र ममतेचा जरा अजूनही आटू दिला नाही. तू दमली, तू गुदमरली, तू थकली, पण पुन्हा आई होऊन तू इथेच रमली. स्त्री जन्मा तुझी कहाणीच वेगळी. आक्रोश आहे तिच्या मनामध्ये कुठेतरी, पण तो येतो का समोर? महाराज काय नाही करत. महिला दिन भरपूर महिला दिन येतात, फादर्स डे येतो, मदर्स डे येतो. हे मदर्स डे फादर्स डे आपल्या भारतात नाहीये. तुम्ही एका हिरोईनला ओळखत असाल, प्रीती झिंटा तिचं नाव आहे. तिने हा पिक्चर काढलाय मदर्स डे आणि फादर्स डे वरती. हे आपल्या देशातली परंपरा नाहीये. हे लफडे करणाऱ्यांचे डे येतात मध्ये मध्येच, Valentine day, rose day, chocolate day, दोन थप्पड दे, हे असले फालतू डे नाहीये. आपले फक्त डे म्हणजे कोणते डे? प्रभू श्री राम जन्मदिवस, हॅपी बर्थडे, छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव आहे, राधा राणींचा अष्टमीचा दिवस आहे. हे आपले, हे फॉरेनर पाश्चात्य देशाची संस्कृतीवाले डे आपले नाही. आणि हे आले म्हणून हे व्हॅलेंटाईनवाले सैराट झाले, अशी परिस्थिती आहे. महिला दिनाचा दिवशी तूच जननी तूच आदिमाया हा जयघोष सगळीकडे ऐकू येतो बरं का. महिला दिनाच्या दिवशी माहिती ना, महिला दिनाचे स्टेटस ठेवतात, तू जननी तू आदिमाया तू शक्ती. आणि याच जयघोषात रात्रीच्या अंधारातील तिचा एक आक्रोश मात्र दबून जातो.
तिच्यावर होणारे अत्याचार दिवसा फक्त मोबाईलच्या स्टेटसवर दिसतात की तूच आधी माया, तू जननी, तू मुक्ताई झाली, तू आदिशक्ती पार्वती सती झाली. पण रात्रीच्या अंधारात ती अबला झाली आणि तिचा आक्रोश दबून गेला. आम्ही कुठे अडवतो, आम्ही कुठे अडवतो हिला? जे आवडलं ते करू दे तिला, जिथे वाटेल तिथे जाऊ दे, हिला सगळीच सूट असू दे. पण तरी काही अनुचित झालं तर सारेच म्हणू लागतात हिला सगळी सूट दिली, हीच आमची चूक झाली. काय म्हणतायत? हिला सगळी सूट दिली, हीच आमची चूक झाली. मुलगी वाचवा, मुलगी शिकवा, महिलांचा सन्मान करा, स्त्री जन्मा तुझी कहाणी, स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदयी पान्हा आणि नयनी पाणी, असं लिहिल्या जातं, असं लिहिलं जातं महिला दिनाच्या दिवशी. आपण कित्येकदा सर्वांकडे पाहतो, आपण कित्येकदा सर्वांकडे पाहतो आहो, पण रात्री अंधारात मुलीला एकटी पाहता कित्येकांच्या नराधम जन्माला आला. दिवसा ढवळ्या नराधम कधीच जन्माला आला नाही. रात्रीच्या आळोख्यातच त्या रावणाने, त्या नराधमाने तिच्या किंचाळ्या, तिचा आक्रोश दाबला. स्त्री जन्मा तुझी कहाणी, तूच दुर्गा, तूच काली, तूच शक्ती. कित्येकाला नराधम तो कसा काय जागे होतो हे कळतच नाही. शिक्षण घेणाऱ्या मुलींमध्ये खूप मोठा खूप मोठ्या प्रमाणात आशा आहे, उत्सुकता आहे, पण बाहेर पडणाऱ्या लेकीच्या मनात एक कुठेतरी ती बलात्कार झालेली कोपर्डीची निर्भया मात्र जिवंत आहे. माहिती का तुम्हाला तिची कहाणी? काय झालं होतं तिच्यासोबत? कोपर्डीच्या मुलीची घटना माहिती आहे का सगळ्यांना? एक स्पोर्ट खेळणारी मुलगी, खेळ खेळणारी मुलगी, तिच्यासोबत झाली घटना. शब्द किती व्यवस्थित वापरलेत बघा. पण बाहेर शिक्षण घेणाऱ्या मुलींमध्ये खूप मोठ्या आशा आहेत, पण बाहेर पडणाऱ्या प्रत्येक लेकीच्या मनात एक बलात्कार पूर्वी झालाय, ती निर्भया मात्र कुठेतरी अंधारात आहे. मुक्त फिरायचं, मला स्वच्छंद होऊन अनुभवायचंय जगाला, मला मुक्त फिरायचंय, अनुभवायचंय जगाला. स्त्री जन्मा पुन्हा तुझी कहाणी, अशा असंख्य भावनेंचा उद्रेक आहे, पण आक्रोश मात्र कुठेतरी अंधारात दाबला जातोय.
अंधारातच दाबला जातोय, त्याला कोणीच काढू शकत नाही. स्त्री जन्मा तुझी कहाणी. एक आई आहे, ताई आहे, पत्नी आहे, मैत्रीण आहे, पण ती आजही स्वतंत्र आहे का? आहे का स्त्री स्वतंत्र? सांगता येईल का बरं? नाही स्वतंत्र. तिच्यावर ओझ आहे ना, ती स्वतंत्र होऊ शकत नाही. का नाही स्वतंत्र होऊ शकत? तिला धरून ठेवलंय का कोणी? धरून ठेवलेलं आहे का? बोलत चला, माना हलवल्या ना तरी मला कळतंय. भारत स्वतंत्र होऊन किती वर्ष झाले हो? किती वर्ष झाले? दहा मे अठराशे सत्तावन्न रोजी आझादीची आग ज्यांनी लावली ते मंगल पांडे. दहा मे अठराशे सत्तावन्न प्रथम स्वतंत्रताचं आंदोलन केलं. पण स्त्री स्वतंत्र झाली का? मी जे बोलले ना त्याच्या मागे हा शब्द लावायचा, मी स्वतंत्र झाली का? तुम्ही हा मी स्वतंत्र झाली का? अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस याची स्थापना ए ओ हुमायूं यांच्यातर्फे झाली. स्त्री स्वतंत्र झाली का? नाही झाली. सोळा ऑक्टोबर एकोणावीसशे पाच, किती? सोळा ऑक्टोबर एकोणावीसशे पाच बांगलादेशाचं विभाजन झालं, स्त्रियांना मारल्या गेलं. विचार करा काय काय झालं सांगतो ऐका. कधीची गोष्ट आहे? सोळा ऑक्टोबर एकोणावीसशे पाच. छात्या कापल्या गेल्या, छात्या पाने पाच कापल्या गेले आईचे आणि झाडावरती लटकवल्या गेले. एकोणावीसशे पाच साली भारतात घडलेली बांगलादेशाच्या आणि भारताच्या बॉर्डरवर घडलेली घटना एकोणावीसशे पाच. एकोणावीसशे सहा डिसेंबर मुस्लिम लीग याची स्थापना, स्त्री स्वतंत्र नाही. एकोणावीसशे सात काँग्रेस सुरत विभाजन. मला मी कोणत्याही पक्षाचा नाही, पण मला सांगायचंय स्त्री कालही स्वतंत्र नव्हती आणि आजही स्वतंत्र नाही. महाराज एकोणावीसशे अकरा सारखा दिवस उजळला. राजधानी दिल्लीवरती अनेक स्थानांतर करण्यात आलं. तेरा फेब्रुवारी एकोणावीसशे एकतीस, पण तरी सुद्धा स्त्री काय स्वतंत्र नाही. ती लढते, वोटिंग देते, पण ती स्वतंत्र नाही. एकोणावीसशे पंधरा नोट करे गोटवरचे बापूजी गांधीजी दफ्रिक दक्षिण आफ्रिकेमध्ये भारतात जाऊन परत आले, पण आणि इथे दंगे होत आहेत. एकोणावीसशे सोळा होम रूल लीग याची स्थापना झाली, तरी सुद्धा स्त्री स्वतंत्र नाही. तेरा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीस जालियनवाला बाग हत्याकांड, रोलेट ऍक्ट परित. हा हत्याकांड घडवण्याचं कारण फक्त एकच, एक मूर्ख एक मूर्ख फॉरेनर माणूस, तो अंग्रेजी माणूस, सायको, त्याची मानसिक स्थिती खराब. त्या मानसिक स्थिती खराब असलेल्या माणसाने परोल झाली असं सांगून जालियनवाल्या बाग हत्याकांडामध्ये हजारो लोकांना गोळीबार करून मारून टाकलं. एकोणावीसशे एकोणावीस मार्च एकोणावीसशे एकोणावीस वीस भारताविरुद्ध खिलाफत करण्यात आली. कशाची? पण इथे स्त्रीचा काहीच अनुभव नाही. स्त्रिया मागे. सगळ्यात जास्त हत्या झाली तर स्त्री शक्तीची. एकोणावीसशे एकोणावीस आणि वीस हा तो ती वेळ. एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस गांधीजींनी गांधीजींच्या द्वारा असहयोग आंदोलन सुरू करण्यात आलं महिलांसाठी. पहिली वेळ होती ही. कधी? एकोणावीसशे वीस साली. एकोणावीसशे एकवीस आणि बावीस ब्रिटिश यांच्या समोर बहिष्कार करण्यात आला. कशाचा? पहिले सगळ्यात पुढे कोण उभं करण्यात आलं? गांधीजी. पण भले अजीब होते, नाही पाहिजे तेव्हा काठी होती आणि असेल तेव्हा स्त्रिया सोबत होत्या. मी विरोधात नाहीये, पण मला सांगायचं आहे स्त्रीचा फक्त आणि फक्त वापर करण्यात आला. आणि माऊल्यांनो, आताची या सध्याच्या परिस्थितीला ना घडत असलेली परिस्थिती, सहज आता हा भाव मनात आला म्हणून बोलतो, वापर करण्यात आला. मी तुमच्या पायावरती डोकं ठेवून दंडवत माफी मागतो, पण एक नेहमी लक्षात घ्या, संसार प्रपंच सुरू झाल्यानंतर आताच्या परिस्थितीला हे सगळ्यात जास्त चालू आहे. एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस वर्षाचे जे मुलं आहेत त्यांच्यावरती ह्या मायमाऊल्या प्रेम करायला लागतात. काय करतायत? प्रेम करतायत. इथे कथा देवी भागवत आहे, स्वतंत्र स्त्रीचा आहे तो विषय आहे. मग वापर कधीपासून आहे स्त्रीचा? एकोणावीसशे बावीस, अनादि अनंत काळापासून चालत आलेल्या प्रथा आहेत त्या. पण माऊल्यांनो, तुम्हीच दुर्गा आहे, तुम्हीच शक्ती आहे आणि तुम्ही जर वाम मार्गाला लागल्या तर समाज कसा सुधरू शकतो? माणसापासून समाज नाही.